नमस्कार, मी मुस्तफा पठाण. आपण पाहताय MBP Majha, आवाज बालाघाटाचा. आज बार्शीनाका येथील उपोषणस्थळी ओबीसी संघर्ष समितीच्या नेत्या सुशिलाताई मोराळे हे आल्या आहेत. सुशिलाताई आणि उपोषण आंदोलन या स्थळी भेट न देणं हे क्वचितच घडतं. आकाशजी निर्मळ हे उपोषण करत आहेत, त्यांना जाहीर पाठिंब्याचं पत्रही दिलंय. आपण जाणून घेऊयात सुशिलाताई मोराळे यांचं मनोगत.
गेली 10 दिवस म्हणजे 29 जूनपासून ते आजपर्यंत भाई आकाश निर्मळ हे धनगर समाजाला आणि वडार समाजाला ST प्रवर्गामधून जो शब्द अटल बिहारी वाजपेयी यांनी पंढरपूरला दिलेला होता तो शब्द पाळावा ह्यासाठी त्यांनी उपोषण या ठिकाणी सुरू केलेले आहे. प्राणांतिक उपोषण आहे हे. खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की माणसं इतकी बोथट झाली आहेत प्रशासनामधली आणि शासनामधली सुद्धा की 10 वर्ष एक माणूस, 10 दिवस एक माणूस आपल्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी अन्नत्याग करून प्रामाणिकपणानं संघर्ष करतोय, परंतु प्रशासनाचे तहसीलदार हा एक माणूस सोडला तर त्यांच्याकडं आजपर्यंत ना कलेक्टर, ना RDC, ना पालकमंत्र्याचा कुणी प्रतिनिधी, ना कुणीही पोहोचू शकलेला नाही. खरं म्हणजे भावना सगळ्या बोथट झालेल्या आहेत, असाच हा एक प्रकार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी Maharashtra सरकारच्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना नम्र आव्हान करते की आपल्या जिल्ह्यातला एक माणूस 10 दिवस प्राणांतिक उपोषणाला बसला आहे आणि आपल्या प्रशासनाकडून आणि शासनाकडून त्यांची कुठलीही दखल घेतली जात नाही, ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि म्हणून आपण स्वतः लक्ष घालून हे उपोषण सोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे प्रशासनाच्या वतीनं आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेण्याची आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी वाटतं. राहिला प्रश्न त्यांच्या मागणीचा, आरक्षणाचा, हा विषय खरं म्हणजे राज्यात Maharashtra मध्ये काही ठिकाणी हा समाज वेगळ्या कॅटेगरीत आहे, कर्नाटकामध्ये तो SCमध्ये आहे. खरं म्हणजे वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी परिस्थिती आहे आणि शासनाचा जो एक अहवाल आहे तर त्या अहवालामध्ये सरळ सरळ धनगर हा समाज ST प्रवर्गात असल्याची नोंद दप्तरामध्ये सापडते आहे, परंतु Maharashtra सरकारला ते करायचं नाही असाच त्याचा अर्थ निघतो. आणि म्हणून Maharashtra सरकारनं तातडीनं दिलेले शब्द पाळावेत. मग बारामतीचा मोर्चा कशासाठी काढला होता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही? शरद पवारांचा त्याच्यात काय दोष होता? कशामुळे शरद पवाराला तुम्ही टार्गेट का केलं त्यांच्या गावात मोर्चा काढून? ठीक आहे, काढला मोर्चा, तुम्हाला सत्ता मिळाली, तुम्ही आज उपमुख्यमंत्री आहेत Maharashtra चे, 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहिलात Maharashtra चे. मग तुम्ही इतकं सगळं केलेलं असताना बारामतीला मोर्चा काढून तुम्ही जे टार्गेट केलं, हरकत नाही, कोणाला टार्गेट कुणी करावं राजकारणात ते केलंही पाहिजे, त्याचं आमचं काही म्हणणं नाही. पण मग केलं असेल तर मग आता तुमच्या हातात दिल्लीचं सरकार आहे आणि राज्याचं पण सरकार आहे, डबल इंजिनची सरकार असताना बाई आकाश निर्मळला पुन्हा 10 दिवसासाठी उपोषण करावं लागतंय आणि प्रशासन इकडं फिरकत नाही. मात्र तुमच्या इंटरेस्टची माणसं जेव्हा उपोषणाला बसतात तेव्हा तुम्ही 24 तास मीडियावर तीच बातमी चालवतात. हा पंक्ती प्रपंच आपण करत आहात. फडणवीस साहेब, इतिहास तुम्हाला शेवटी माफ करणार नाही असं आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे. आपण तातडीनं गृह खात्याकडून, आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे, डॉक्टर तपासून गेलेले आहेत, बीपी त्यांचं लो झालेलं आहे, शॉकमध्ये पेशंट जाऊ शकतो. याचं गांभीर्य जर प्रशासनाला नसेल, याचं गांभीर्य जर सरकारला नसेल, मला असं वाटतं की तुमची कातडी गेंड्याची कातडी झालेली एवढाच त्याचा अर्थ आहे असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.